नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले 5:30. तर मित्रांनो, मी आज जातोय भाऊचा धक्का एक्सप्लोर करायला. तर आज बघूया तिकडे कुठली कुठली मच्छी आले आणि आजचा भाव काय आहे तो. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज सपोर्ट करा. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता 5:30 वाजलेत. तर मित्रांनो, थंडी खूप पडले. तर आता मी मित्रांनो आहे ना इथून ऑटो पकडेन. चला आज बघूया भाऊच्या धक्क्याला आज कुठली कुठली मच्छी आले. तर चला. तर मित्रांनो आहे ना, मी आता ऑटोमध्ये आहे. तर चला आपण बघूया पुढे. तर मित्रांनो आहे ना, मी आता <clears throat> स्टेशनला पोचलो आहे. तर आता तिकीट काढूया आपण इकडून. तिकीट काढूया आपण आता इथून. आमा एक मस्जिद आहे रिटर्न. तर मित्रांनो आहे ना, आपण आता फायनली इकडे पोचलो आहे. तर हा भाऊचा धक्का आहे मित्रांनो. मी आता उतरलो इथे भाऊच्या धक्क्याला. तर बघूया इकडे आज कुठली कुठली मच्छी आहे आणि काय काय इकडे भैये बसलेत ते बघा. असा हा मार्केट आहे. तर बघूया आपण आतमध्ये मित्रांनो. हे बघा, ते बांगडे वगैरे आहेत. हा सीन बघा. हे बघा, इकडे सुरमई वगैरे आहे. भैया, कैसा है सुरमई?
ये 600 रुपये का.
600 रुपया. अंदर मार्केट आहे क्या? हे बघा, 600 रुपयाची सुरमई बघा मित्रांनो. 600 रुपया.
वो छोटा वाला, ये 1200 का है.
अच्छा, ये 1 किलो के ऊपर है?
हाँ, 1 किलो से ऊपर है.
बघा, 1 किलोच्या वरती आहे मित्रांनो.
ये डेढ़, लगभग 1.5 किलो.
हे बघा, हे इकडे कुठली ये कौन सी मच्छी है? रावस. कैसा है किलो? 200 का तीन. बघा, 200चे तीन. अच्छा, 200चे पाच देणार. तर आतमध्ये असं मार्केट आहे मित्रांनो. तर बघूया आपण आतमध्ये काय काय, कुठली कुठली मच्छी आहे ती. हे बघा, ह्या साईडला हे बघा, बांगडे वगैरे आहेत. हे बघा, पुढे बघूया आपण. इकडे कोलंबी वगैरे आहे. हे बघा कोलंबी बघा मित्रांनो, बघा, मोठी साईज आहे. हे बघा या साईडला असं मार्केट आहे मित्रांनो. हा बघा इकडे कुठली मच्छी आहे भाई? कौन सा मच्छी है ये? हा नाही आहे, बाहेर गया. हे बघा इकडे बग्या बिग्या आहेत ह्या साईडला. हा बघा भाऊचा धक्का मित्रांनो. इकडे खेकडे आहेत बघा, खेकडी. ओ भाई खेकडे बघा. कोलंबी आहे इकडे. भाई कैसा है किलो?
ये 550 रुपये, 450 रुपये किलो।
हा 450 रुपये.
ये भी 450, वो 400, 400।
450, 400 आणि ही पण 400. तर असा रेट आहे इकडे मित्रांनो कोलंबीचा. हे बघा इकडे खेकडे वगैरे आहेत. तर बघूया आपण अजून आतमध्ये मार्केट फिरून मित्रांनो. इकडे पण कोलंबीच आहे. ओ भाई साहब मार्केट बघा. दुसऱ्यांदा आलोय मित्रांनो मी ह्या मार्केटला. सेट कैसा आहे? 500 रुपये. बाप हे बघा. ओके हे बघा, हे 500, 350, 300ला आहे का? हे बघा ही 300ला आहे मित्रांनो आणि 350ला आहे. हे बघा मित्रांनो 200, 350. तर मित्रांनो ह्या मार्केटला आलात ना तर असं तुम्हाला इकडे कोलंबी भेटून जाईल यांच्याकडे. तर हे भाऊ आहेत. तर पुढे बघूया आपण ह्या साईडला मार्केट. इकडे सुरमई वगैरे आहे. हे बघा का कैसा आहे? 500 रुपये, 1000 रुपये जोडी. तर हे बघा 1000 रुपये जोडी. इकडे पापलेट वगैरे आहेत. भाऊचा धक्का मित्रांनो इकडे. हे बघा पुढे बघूया आपण मार्केट. भाऊचा धक्का. कोलंबी बघा, कोलंबीच कोलंबी आहे इकडे. शेट कशी आहे किलो? 600 रुपये. हे बघा पुढे बघूया आपण. बघा, मच्छी बघा मित्रांनो, आम आहे मित्रांनो, हे बघा. या साईडला वामी वगैरे आहेत. तर मित्रांनो, हा असा मार्केट आहे बघा, भाऊचा धक्का. त्याचं कैसे आहे?
1200.
1200 रुपया.
बोल क्या देने का? क्या देना? आप बोल क्या देने का?
असा हा मार्केट आहे इकडे बघा, या साईडला. हे बघा, अजून पुढे बघूया आपण मित्रांनो. एक मिनिट हा. पुढे बगे वगैरे आहेत, हे बघा. हे बघा, हे अशी मच्छीवरचा खचच्या खच पडलेला आहे बघा इकडे या साईडला. तर मित्रांनो, ह्या अशा बोटी वगैरे आहेत इकडे. हा बघा, इकडून मच्छी वगैरे येते ह्या साईडला. हा बघा, भाऊचा धक्का. हे बघा, बोटी बघा, बोटी लागलेल्या आहेत मच्छीच्या. सगळी मच्छी आलेली आहे वरती इकडे. हे बघा, टोपल्याच्या टोपल्या. हा बघा, तिकडे बोली चालू आहे. बघा, कोलंबी आहे मित्रांनो, बोली चालली इकडे. 70. तर मित्रांनो, अशी बोली लागते इकडे. हे बघा, कोलंबी बघा, झिंगा. 8,000चे आहे. हे बघा, 8,000. इकडे बघा, सॉरी का, बघा कोलंबी बघा, भरपूर मच्छी आलेली आहे मित्रांनो इकडे. हे बघा, कोलंबी बघा.
मित्रांनो, खेकडे बघा केवढे मोठे घेतलेत. दादा, कसे घेतले बे? दोन 600 रुपये किलो. खेकडे बघा मित्रांनो केवढे आहेत. त्यांच्याकडे काय?
तुमचा फोटो काढायचा आहे?
600 रुपये किलो. 600 रुपये किलो.
ह्याच्या का?
ना ते म्हणून.
तर मित्रांनो, हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, बाय.